पीजी ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांनी निखिल वागळे यांच्या गाडीवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला.
निर्भय बनव सभेसाठी निघालेले ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्या गाडीवर कार्यकर्त्यांनी जोरदार दगडफेक, लाठी हल्ला, शाईफेक, अंडीफेक केली. वागळे यांच्यावर चार ते पाच ठिकाणी जीवघेणा हल्ला झाला. त्यांच्या गाडीच्या काचा फोडण्यात आल्या. या प्रकरणाचे पडसाद आता संपूर्ण महाराष्ट्रात उमटले आहेत. सोलापुरात निखिल वागळे यांच्या समर्थनार्थ पीजी ग्रुपच्या वतीनं जिल्हा परिषदेच्या उपोषण गेट समोर हातात काळे झेंडे घेऊन काळ्या फिती लावून निदर्शनं करण्यात आली.
पत्रकारावर हल्ला करणाऱ्या सरकारचा चले जाओ, चले जाओ, मनोवादी चले जाओ, पन्नास खोके पन्नास खोके. बोला भारत माता की, भारत माता की. काल ज्या पत्रकारांवरती हल्ला झाला किंवा समाज सुधारक ज्या कोणी प्रसारक असतील, समाज माध्यमांमध्ये जनजागृती करणाऱ्या लोकांवरती हल्ला होतोय, त्या संदर्भात आम्ही निषेध करतोय. आणि काल जे हल्ला केलेले लोक आहेत ते सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसतात आहे. त्या प्रत्येकाला अटक झाली पाहिजे. त्यांच्या मागं कोण आहे, त्यांना कोण ताकद देत आहे, हे गुंडगिरी, ही हुकुमशाही कोण करायला लावतंय, त्याला अटक झाली पाहिजे. मी पत्र तुम्ही तुमच्या या पदांचा गैरवापर करून घेऊन सर्वसामान्य जनतेला, संविधानात संविधानिक पद्धतीने वागणाऱ्या जनतेला तुम्ही हे छेडछाड, मारणं, गोळीबार करणं, हल्ले करणं थांबवा. जर हे नाही थांबतील तर लक्षात घ्या, महाराष्ट्राचा इतिहास आहे, हे फुले शाहू आंबेडकरांच्या चळवळीतून जगणारा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र राज्य जरी असलं तरी महाराष्ट्राला राष्ट्र म्हणून ओळखलं जातं, त्याच्या मागचा इतिहास हाच आहे. या देशाच्या जडणघडणीत जेवढे काही चळवळीचे कार्यकर्ते किंवा जेवढे काही चळवळीचे नेते क्रांतिकारक जन्माला आले, त्या सगळ्यांचा जन्म महाराष्ट्रात झालाय. जर महाराष्ट्रात ही अवस्था असेल तर देशाची अवस्था फार बिकट होणार आहे. पण महाराष्ट्रात ती आलेली ही वेळ लवकरात लवकर थांबवा. जर या शास या शासनाला निर्णय जाग येत नसेल तर आम्ही त्यांना जाग आणण्यासाठी तत्पर आहोत. हे तुम्हाला.
यावेळी शहर युवक अध्यक्ष योगेश कांबळे, सोलापूर शहर प्रवक्ता आतिश मेहत्रे, हद्दवाढ अध्यक्ष उमेश जेठीथोर, शहर सरचिटणीस कोमल माचले, अल्पसंख्याक अध्यक्ष फारुख शेख, संजय कुचेकर, श्रीकांत नारायणकर, मोहसिन पुढारी, शाफिक शेख, हब्बू शेख, अंबाजी शिंगे, पपन मस्के, विशाल लालसरे, रोहित मस्के आदींची उपस्थिती होती.